श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. होळी पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला घरात कोणत्या पाच वस्तू घेऊन यायच्या आहेत आर्थिक भरभराटीसाठी? पौर्णिमा ही प्रत्येक महिन्याच्या चतुर्दशी तिथीच्या दुसऱ्या दिवशी असते. या दिवशी स्नान दानाचे विशेष महत्त्व आहे. ज्योतिषशास्त्रानुसार पौर्णिमेच्या दिवशी पूजा, जप, तपश्चर्या आणि दान इत्यादी शास्त्रानुसार पौर्णिमा ही प्रत्येक महिन्याच्या चतुर्दशी तिथीच्या दुसऱ्या दिवशी येत असते. धार्मिक मान्यतेनुसार फाल्गुन पौर्णिमेचा दिवस हा भगवान विष्णू आणि जगाचे रक्षण करणाऱ्या माता लक्ष्मीच्या उपासनेचा दिवस आहे. या दिवशी विधिपूर्वक पूजा केल्यामुळे सर्व सुख प्राप्त होते. एवढेच नाही तर या दिवशी काही खास उपायही सांगण्यात आले आहेत. जर तुम्ही आर्थिक विवंचनेने त्रस्त असाल तर फाल्गुन पौर्णिमेच्या दिवशी या पाच वस्तू नक्कीच खरेदी करा आणि घरी आणा. कोणत्या गोष्टी घरी आणायच्या आहेत ते आपण जाणून घेऊया. पहिली गोष्ट आहे ती कासव. होळी पौर्णिमेच्या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची कृपा प्राप्त करण्यासाठी घरी कासव आणावे. असे म्हटले जाते की कासव हा भगवान विष्णूंचा अवतार आहे. प्राचीन काळी समुद्रमंथनाच्या वेळी भगवान विष्णूंनी कासवाचे रूप धारण केले होते. या दिवशी घरात कासव आणणे खूप शुभ मानले जाते. हे घराच्या उत्तर दिशेला स्थापन करावे. कासव घरी ठेवल्यामुळे घरात सुख समृद्धी येते आणि आर्थिक चणचण दूर होते. त्यानंतरच्या दुसरी वस्तू आहे मासा. जर तुम्ही दीर्घकाळापासून आर्थिक संकटाशी सामना करत असाल किंवा आर्थिक संकट तुमची साथ सोडत नसेल तर होळी पौर्णिमेच्या दिवशी मासे घरी आणा. याशिवाय घरामध्ये लक्ष्मीची मूर्तीची स्थापना करू शकतात. भगवान विष्णूंच्या पहिल्या दहा अवतारापैकी पहिला अवतार म्हणजे मत्स्य अवतार. तसेच घराच्या उत्तर दिशेला हे लावावे. त्यानंतर तिसरी वस्तू आहे हत्तीची प्रतिकृती म्हणजेच गजांत लक्ष्मी. हिंदू धर्मात देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी हत्तीचीही पूजा केली जाते. हत्ती हे संपत्तीचे प्रतीक मानले जातात. हत्तीची पूजा केल्यामुळे लक्ष्मी आणि भगवान गणेश प्रसन्न होतात असे म्हणतात. हत्तीच्या कृपेने घरात सुख समृद्धी नांदते. तुम्ही आर्थिक विवंचनेने त्रस्त असाल तर घरी हत्तीची मूर्ती आणा. यामुळे घरात सकारात्मकता राहते. त्यानंतर आहे चौथी वस्तू श्रीयंत्र. श्रीयंत्र हे माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचे आसन आहे. श्रीयंत्रामध्ये सगळ्या देवी देवतांचा वास असतो. माता लक्ष्मीची उपासना श्रीयंत्राशिवाय अपूर्ण आहे. धनलक्ष्मीची कृपा प्राप्त व्हावी यासाठी श्रीयंत्राची पूजा सर्वात जास्त लाभ लाभकारी ठरते. श्रीयंत्राची पूजा केल्यामुळे लक्ष्मी मातेचा विशेष आशीर्वाद प्राप्त होतो. यामुळे लोक आपल्या घरात श्रीयंत्राची स्थापना करतात आणि पूजा करतात. श्रीयंत्राची पूजा विधिपूर्वक केल्यास सुख, संपत्ती, सौभाग्य आणि समृद्धी सदैव राहते. पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही श्रीयंत्राचीही खरेदी करू शकता. त्यानंतर पाचवी वस्तू आहे दक्षिणावर्ती शंख, वामावर्ती शंख किंवा मोती शंख.
लक्ष्मी आणि भगवान विष्णूंच्या पूजेमध्ये शंखाचे विशेष महत्त्व आहे. शंखाशिवाय लक्ष्मीची पूजा अपूर्ण मानली जाते. दक्षिणमुखी शंखाची पूजा केल्यामुळे सुख समृद्धी मिळते. समुद्रमंथनाच्या वेळी माता लक्ष्मी आणि दक्षिणेकडील शंखाची उत्पत्ती झाली होती. या कारणास्तव दक्षिणेकडील शंख लक्ष्मीचा भाऊ मानला जातो. यामुळे या दिवशी दक्षिणावर्ती शंख आवश्यक खरेदी करा. होळीच्या दिवशी मोत्याचा शंख आणावा. यानंतर पूजागृहात ठेवून त्याची नित्यपूजा करावी. असे केल्यामुळे घरात सुख समृद्धी येते. दुसरीकडे हा मोती शंख देवी लक्ष्मीसमोर ठेवल्यास जीवनातील आर्थिक संबंधित समस्याही दूर होऊ लागतात. तर पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही या पाच वस्तू घरी आणायच्या आहेत आणि त्याची विधीपूर्वक पूजा करायची आहे. ही माहिती आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.